नमस्कार मंडळी, मी तुमचा Saurabh Bayaskar तुमचं स्वागत करतो सौरभ गव्हर्नमेंट अपडेट या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी अजून एकदा आणखी एक खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशांमधून कोणतीच बँक आता कुठलाही चार्जेस कापू शकणार नाही. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यात सरकारने जुलै ऑगस्ट महिन्यांचे एकूण 3000 रुपये टाकले आहे. आतापर्यंत 1 कोटीपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. महिलांचे आधार कार्ड ज्या बँक खात्याला लिंक आहेत त्या बँक खात्यावर हे पैसे टाकण्यात आलेले आहेत. मात्र लाभार्थी महिलांचे पैसे बँकांनी कापून घेतलेले आहेत. मिनिमम बॅलन्स ठेवल्यामुळे लागणारे चार्जेस तसेच इतर दंडात्मक कारवाईच्या नावाखाली महिलांना मिळालेल्या 1500 ते 3000 रुपयांतील काही रक्कम कापून घेण्यात आली आहे. म्हणजेच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 रुपये या हिशोबाने पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे टाकले आहेत. पण प्रत्येक महिलांना ही संपूर्ण रक्कम मिळालीच नाही. त्यामुळे सरकारने याचीसुद्धा एक दखल घेतली आहे. काही महिलांना बँके पैसे देण्यास नकार देत असल्याची तक्रार, तर काही महिलांनी आम्हाला का लाडकी बहीण योजनेची संपूर्ण रक्कम मिळालीच नाही असे सांगितले होते. राज्य सरकारने महिलांच्या या अडचणीत चांगली दखल घेतली आहे. सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाने बँकांना याबाबत सूचना दिल्या आहेत. महिला व बालविकास विभागाकडून बँकांना याबद्दलची सूचना देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करू नये यासाठी सूचना बँकांना दिलेली आहे. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करण्यात येणार नाही. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी सर्व बँकांना दिलेली आहे. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर नक्की करा.